श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जातकांनो, नियतीचा खेळ आणि भविष्याचा रहस्यमय संकेत तुम्हाला आता मिळणार आहे. कारण तुमच्यासाठी नऊ ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या सात दिवसाच्या काळात केवळ संधी घेऊन येणार नाही, तर काही अदृश्य धोक्याची घंटासुद्धा तुमच्या देखील वाजणार आहे. या काळात तुम्हाला शनिदेवाचा विशेष आशीर्वाद मिळेल हे निश्चितच आहे, पण तुमच्या आत्मविश्वासाला गगन भरारी मिळेल आणि यश तुमच्या चरणांना स्पर्श करेल. पण हे यश सहज मिळणार नाही मित्रांनो. यशाच्या शिखराकडे जाताना तुम्हाला तुमच्याच कार्यालयातील काही गुप्त शत्रूचा सामना करावा लागणार आहे. तुमच्या पाठीमागे निंदेचा आणि षडयंत्राचा खेळ सुरू होईल, ज्याबद्दल तुम्ही अनभिज्ञ असाल. आर्थिक स्थिरता दिसेल, पण पैशाच्या बाबतीत घेतलेला एक चुकीचा निर्णय मोठे नुकसान करू शकतो. प्रेम जीवनात कटुता, उत्कटता आणि गोडवा असेलच, पण जर भावनावर नियंत्रण ठेवले नाही तर हा काळ नात्यात दुरावा आणू शकतो. तुमचं करिअर एका मोठ्या उंचीवर जाणार आहे, पण या उंचीवरून पडण्याची भीती देखील आहे. तुम्हाला हुशारीने आणि धैर्याने काम करावं लागेल, कारण तुमच्या यशावर लक्ष ठेवणारे अनेक डोळे तुमच्या प्रत्येक पावलाची वाट पाहत आहेत. हा काळ एक आव्हान देणारा आहे, जिथे तुम्हाला सिद्ध करावे लागेल की तुम्ही केवळ प्रगती करू शकत नाही, तर विरोधकांना शांतपणे हरवू देखील शकता. या नऊ दिवसात तुमच्यासाठी काय मोठे बदल दडलेले आहेत, कोणती सुवर्ण संधी तुमच्या दारावर दस्तक देत आहे, कोणत्या नकारात्मक शक्तीपासून तुम्हाला स्वतःचे रक्षण करायचं आहे, या रहस्यातून पडदा उठवण्यासाठी आणि भविष्यातील प्रत्येक धोक्यासाठी तयार राहण्यासाठी हा सखोल अभ्यास पूर्ण व्हिडिओ आपण अभ्यास आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. कुंभ राशीच्या जातकांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर व्हिडिओला व्हिडिओला लवकर लाईक करा आणि पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं कमेंटमध्ये आदिशक्तीचे स्मरण करून जय जगदंबे आदिशक्ती माझ्यावर कृपा कर असे लिहा. बघा मग तुमच्या जीवनात कसा चमत्कार होतो ते. कुंभ राशीच्या जातकांनो, नऊ ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा कालावधी एका नवीन अध्यायाची सुरुवात करणारा ठरणार आहे. ग्रहाचे संचलन पूर्णपणे तुमच्या बाजूने झालेले आहे आणि हा योगायोग तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूवर सकारात्मकतेची लाट घेऊन येणार आहे. या दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या आत एक अभूतपूर्व मानसिक बळ जाणवेल. हे बळ एखाद्या पर्वताप्रमाणे आढळ असेल, ज्यामुळे तुमच्या मनात पूर्वीपासून असलेली भय, शंका, गोंधळाची भावना पूर्णपणे नाहीशी होईल. या आंतरिक शक्तीचा परिणाम असा होईल की तुमचा आत्मविश्वासाला गगन भरारी मिळेल. अगदी महत्त्वाचे किंवा मोठे निर्णय जे तुम्ही आतापर्यंत टाळत होता ते तुम्ही क्षणात घेऊ शकाल. तुमच्या आयुष्यात आनंदाची एक नवी चाहूल लागेल आणि तुम्हाला एक गहन शांती, समाधानाची भावना अनुभवायला मिळेल. या काळात न्यायदेवता शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावरती राहणार आहे. शनिदेवाची ही कृपा तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात पूर्णपणे यश केंद्रित करण्यास मदत करेलच, पण तुमच्या कष्टाचे फळ इतके मधुर व प्रभावी असेल की तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर हा काळ प्रगती, उपलब्धी आणि उत्कृष्ट परिणामांनी भरलेला असणार आहे. तुमचा प्रत्येक प्रयत्न तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जाणार आहे. तुमचं मन, तुमचा आत्मा, तुमचे कर्म या तिन्ही स्तरावर तुम्ही ऊर्जावान आणि सकारात्मक राहाल.
कुंभ राशीच्या जातकांनो, नऊ ते सोळा ऑक्टोबर हा काळ म्हणजे हा सात दिवसाचा काळ त्यांच्या तुमच्या व्यावसायिक जीवनासाठी सुद्धा एक सुवर्ण संधी घेऊन येतोय. कारण या नऊ दिवसात तुम्ही स्वतःला नवीन आव्हाने, संधीसाठी पूर्णपणे तयार कराल. तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात पूर्वीपासून असलेल्या ज्या अडचणी आहेत, अडथळे किंवा रुकावटी होत्या, त्या तुम्ही तुमच्या समजूतदारपणाने आणि वाढलेल्या आत्मविश्वासाने मोठ्या सहजतेने सोडवाल. ही सर्व तुमच्या सकारात्मक ऊर्जेची कमाल असणार आहे. तुम्ही तुमच्या कामात उत्कृष्ट प्रदर्शन कराल आणि करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी मजबूत पावले उचलाल. तुमच्या नवीन व सर्जनशील कल्पनाची केवळ प्रशंसाच होणार नाही, तर तुमचा जोश, निष्ठा आणि कष्ट पाहून तुमच्यावर लोक खूप जास्त प्रभावित होतील. तुमची काम करण्याची पद्धत, तुमचे अचूक लक्ष आणि तुमचा व्यावसायिक दृष्टिकोन इतरांसाठी एक उदाहरण आणि प्रेरणास्रोत बनेल. या कष्टाचे फळ तुम्हाला लवकरच यश आणि नवीन उंचीच्या रूपात मिळेल. या काळात तुमच्यासाठी पदोन्नतीचे मार्ग स्पष्टपणे उघडताना दिसत आहेत. मित्रांनो, करिअरमध्ये एक मोठी झेप घेण्याचे स्पष्ट संकेत तुम्हाला मिळत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा काळ झपाट एकट्याने चालण्याचा नाही, तर संघासोबत किंवा पूर्ण मनाने काम करण्याचा आहे. जर तुम्ही सहकार्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केले तर कामात उत्कृष्ट परिणाम मिळतीलच, पण जर तुम्ही व्यवसायात असाल तर नफा चांगला, मुनाफा चांगला मिळेल व नवीन संधीचे दरवाजे सुद्धा तुमच्यासाठी उघडतील. तुमच्या कष्टाचा परिणाम केवळ कार्यालयातच नाही तर सामाजिक जीवनात सुद्धा दिसणार आहे मित्रांनो, जिथे तुमची इज्जत वाढेल आणि एक मजबूत प्रतिमा तुमची तयार होईल. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्षात घ्या, या यशाच्या मार्गावर तुम्हाला अत्यंत सावधगिरीने पाऊल देखील टाकायचं आहे. लक्षात घ्या की जिथे एकीकडे तुम्हाला प्रगतीची संधी दिसून येत आहे, तिथे दुसरीकडे तुमच्या आजूबाजूला काही अदृश्य धोके सुद्धा दडलेले आहेत. विशेषतः तुमच्या कार्यालयात, तुमच्या कामाच्या ठिकाणी काही लोक तुमच्या पाठीमागे तुमची निंदा बुराई करतील, तुमच्या चांगल्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. हे गुप्त प्रतिस्पर्धी तुमच्या यशाने जळत आहेत आणि ते तुम्हाला अपयशी ठरवण्यासाठी कोणतेही पाऊल उचलण्यास मागे पुढे पाहत नाहीत. त्यामुळे तुम्हाला आपले प्रत्येक पाऊल विचारपूर्वक ठेवावे लागेल. तुमचे काम इतके उत्कृष्ट आणि व्यावसायिक पद्धतीने करा की कोणालाही तुमची छोटीशी त्रुटी काढण्याची संधी मिळू नये. आणि या काळात तुम्हाला व्यक्तिगत किंवा व्यावसायिक जीवनात एक स्पष्ट रेषा आखून ठेवायची आहे. कोणालाही इतकी संधी देऊ नका की तो तुमच्या विरोधात काही बोलू शकेल किंवा तुम्हाला नुकसान पोहोचू शकेल. सर्वात मोठी भीती ही आहे की कोणीतरी दुसरा तुमच्या कामाचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करू शकतो. तुमच्या शारीरिक आणि मानसिक ऊर्जा अमूल्य आहेत मित्रांनो, ती निरर्थक तणाव, ताणतणाव किंवा भांडणामध्ये अजिबात वाया घालू नका. जर कोणाच्या बोलण्याने किंवा कृतीने तुम्हाला राग येत असेल तर त्वरित प्रतिक्रिया देण्याऐवजी शांतता आणि समजूतदारपणाने काम घ्या. कुंभ राशीच्या जातकांनो, अशा परिस्थितीत सर्वात मोठा प्रभावी उपाय हाच आहे की राग आणि वादविवाद प पडण्यापेक्षा वादविवाद पडण्यापेक्षा आपल्या यशाने आणि कर्तृत्वाने उत्तरे द्या. तुम्हाला तुमच्या विचारावर, भावनावर पूर्ण नियंत्रण ठेवायचं आहे, कारण कोणाच्याही नकारात्मक नकारात्मक गोष्टीवर प्रतिक्रिया देण्यापेक्षा देण्याऐवजी आपली लक्ष आणि स्वतःच्या विकासावर तुमचं लक्ष केंद्रित करा. जर तुम्ही तुमच्या मार्गावर चट्टानाप्रमाणे ठाम राहिलात आणि तुमच्या कष्टावर विश्वास ठेवला तर कोणतीही रण रणनीती तुम्हाला रोखू शकणार नाही. हा काळ हुशारी आणि आत्मनियंत्रणाचा आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, पैशाच्या बाबतीत हा काळ तुम्हाला स्थिरता दर्शवत असला तरी तुमचा एक विचार न केलेला निर्णय भविष्यात मोठी आर्थिक अडचण निर्माण करू शकतो. तुम्हाला खर्चावर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे आणि या काळात तुम्हाला घाई गडबडीत कुठेही पैसे लावणे किंवा विचार न करता खर्च करणे कटाक्षाने टाळायचे आहे. तुमची मानसिक ऊर्जा सध्या खूप उच्च आहे, ज्यामुळे तुम्हाला वाटेल की तुम्ही घेतलेला कोणताही आर्थिक निर्णय अचूक असेल, पण तो अति आत्मविश्वासाची भावना तुम्हाला चुकीच्या मार्गावर घेऊन जाऊ शकते. जर तुम्ही पूर्व नियोजनासह आणि विचारांती पैशाचा वापर केला तर तरच हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर आणि संतुलित सिद्ध होऊ शकतो. आर्थिक बाबीमध्ये सुद्धा सर्वात मोठा धोका गुंतवणुकीच्या निर्णयामध्ये दडलेला आहे. मित्रांनो, पैशाशी जोडलेले निर्णय घेताना तुम्हाला खूप विचारपूर्वक पुढे जावे लागेलच किंवा एखाद्या आकर्षक योजनेत पैसे गुंतवण्याचा मोह तुम्हाला होऊ शकतो. पण कोणताही मोठा निवेश करण्यापूर्वी एखाद्या जाणकार किंवा तज्ज्ञाचा सल्ला अवश्य घ्या, कारण तुमची विवेकबुद्धीचा देखील वापर करा, कारण प्रत्येक तज्ज्ञ हा योग्य नसतोच. तुमचे पैसे सुरक्षित राहावेत आणि योग्य प्रकारे वाढावेत यासाठी हे महत्त्वाचे आहेच. जर तुम्हाला चांगली गुंतवणुकीची संधी दिसत नसेल तर पैसे वाचवण्यावर लक्ष केंद्रित करा. हे देखील एका प्रकारची गुंतवणूकच आहे. लक्षात ठेवा, तुमच्या करिअरमध्ये मिळणारी माजी सन्मान आणि प्रमोशन हे तात्पुरते यश नाही, परंतु चांगले आर्थिक नियोजन हे तुमच्या भविष्याचे खरे कवच आहे. तुमच्या आर्थिक निर्णयामध्ये कोणताही भावनिक दृष्टिकोन न ठेवता केवळ तर्क आणि डेटा वापरून निर्णय घ्या. त्यासोबतच अन्यथा पुढील काळात मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, येणारा नऊ ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा काळ तुमच्या प्रेम जीवनासाठी आणि सर्व प्रकारच्या नातेसंबंधासाठी सुद्धा अत्यंत सकारात्मक, भावना उत्कट आणि रोमांचक असणार आहे. तुमच्या आयुष्यात प्रेम ऊर्जेची एक नवी लाट येईल, ज्यामुळे तुमचे नातेसंबंध अधिक सखोल होतील. जे लोक सध्या सिंगल आहेत त्यांच्यासाठी हा काळ नशिबाचा दरवाजा उघडणारा ठरू शकतो. तुमच्याकडे कोणीतरी विशेष खास व्यक्ती आकर्षित होऊ शकते. हे आकर्षक केवळ शारीरिक नसेल तर विचाराचे, आत्म्याचे बंधन असेल. अशा प्रकारे एका नवीन नात्याची सुंदर सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या भावनिक गरजा पूर्ण करणारा आणि तुमच्या बुद्धिमत्तेचा आदर करणारा जोडीदार तुम्हाला भेटू शकेल. त्यासोबत लग्नासाठी प्रतीक्षा करण्यासाठी मोठी आनंदाची बातमी मिळू शकेल व तुमच्यासाठी तुमच्यासाठी एखादं स्थळसुद्धा येऊ शकतं. जे लोक आधीपासून कोणत्या तरी रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. तुम्ही तुमच्या पार्टनरशी मनमोकळेपणाने गप्पा मारणे, त्यांना सरप्राईज देणे किंवा त्यांच्यासोबत क्वालिटी टाईम घालवणे यासारखे तुमचे नातेसंबंध अधिक मजबूत व सखोल होतील. तुमचा पार्टनर तुमच्या प्रामाणिकपणाची आणि तुमच्या भावनाची कदर करेल. तुम्हाला बदल बदल्यात खूप प्रेम आणि पाठिंबाही मिळेल. मात्र येथे एक गुपित लक्षात ठेवावे की प्रेम केवळ शब्दांनी व्यक्त करू नका, तर आपल्या वर्तनातून, व्यवहारातून आणि कृतीतून देखील दर्शवा. प्रेम जीवनात छोटे छोटे हावभाव व तुमची काळजी तुमचे नाते अधिक रंगीन व सुंदर बनवू शकते. विवाहित लोकांसाठी आनंदी आणि समाधानाचे नवीन क्षण येतील तुमच्या या काळात, या सात दिवसाच्या काळात, कारण घरात एक उत्साहाचे वातावरण असेल आणि या काळात भावनिक संवाद महत्त्वाचा आहेच, किंवा अन्यथा तुमच्या जोडीदाराला वाटू शकतं की तुम्ही कामात खूप व्यस्त आहात. नात्यांना गहरा आणि गहनता देण्याचा हा काळ आहे, त्याचा पुरेपूर तुम्ही उपयोग करा. कुंभ राशीच्या जातकांनो, नऊ ते सोळा ऑक्टोबर म्हणजे हा काळ आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा उत्तम असणारच आहे, कारण वा तुमच्या वाढलेल्या गरजा आणि तणावामुळे तुम्हाला विशेष काळजी घेण्याची गरज आहे. कारण हा काळ तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यशाच्या शिखरावर घेऊन जाणार आहे, पण या धावपळीत तुमची शारीरिक व मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू शकता करू शकता तुम्ही आणि म्हणून तुमच्यासाठी काम व आराम यामध्ये स्पष्ट संतुलन राखून चालणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. जर हे संतुलन बिघडले तर मिळवलेले यश तुम्हाला पूर्णपणे अनुभवता येणार नाही. तुमची ऊर्जा पातळी नेहमी उच्च ठेवण्यासाठी तुम्हाला तुमच्या आहाराकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आरोग्यदायी व हलका आहार घ्या. तुमचे शरीर व मन दोन्ही ताजेतवान व सक्रिय राहतील. त्यामुळे संपूर्ण कालावधीत आरोग्य फिटनेसवर विशेष लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही खूप फायदेशीर ठराल हा काळ, कारण चांगला आणि संतुलित आहार किंवा थोडाफार व्यायाम तुमच्या शरीर व मन दोन्ही ताजं तरोताजा ठेवेल. शारीरिक आरोग्यासोबतच मानसिक शांती देखील महत्त्वाची आहे मित्रांनो. त्यामुळे कामाच्या मध्ये छोटे छोटे ब्रेक घ्या, ज्यामुळे तुमच्या डोक्यावरील ताण कमी होईल. छोटीशी पुरेशी झोप घ्या आणि भरपूर पाणी प्या, जेणेकरून तुम्हाला नेहमी ऊर्जावान वाटेल. कामाचा ताण तुमच्यापासून कोसो दूर राहील. जर तुम्ही तुमच्या आरोग्याची व्यवस्थित काळजी घेतली तर तुम्ही केवळ तुमचे आपले आरोग्यच सुधारणार नाही, तर प्रत्येक कामात चांगले व सकारात्मक परिणाम देखील तुम्हाला मिळतील. आरोग्य हेच खरे धन आहे, त्यामुळे या काळात त्याला सर्वात जास्त प्राधान्य द्या. कुंभ राशीच्या जातकांनो, नऊ ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत तुम्हाला सर्वोत्तम परिणाम मिळवण्यासाठी आणि सर्व धोक्यावर मात करण्यासाठी काही महत्त्वाच्या सल्ल्याचे पालन देखील करणे आवश्यक आहे. हा काळ तुमच्यासाठी हुशारी व आत्मनियंत्रणाचा आहे, कारण या काळात तुमच्यासाठी चाहूबाजूने विकास, सन्मान आणि सकारात्मक ओळख निर्माण करण्याची एक सुवर्ण संधी घेऊन येतोय आणि ग्रहाची चांगली स्थिती व शनिदेवाची कृपा तुमच्या पाठीशी असणारच आहे. तुम्ही केवळ ध्येयावर लक्ष केंद्रित करून धैर्याने पुढे संकटाचा सामना केला तर तुमचे भविष्य उज्ज्वल व यशस्वी होऊ शकणार आहे. आम्ही कुंभ राशीच्या नऊ ते सोळा ऑक्टोबर या कालावधीच्या भविष्याचे विश्लेषण जे केलं आहे, हे सर्व मार्गदर्शन यशस्वी होण्यासाठी तुमच्यासाठी एक रोडमॅप म्हणून हे काम करेल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय विघ्नहर्ता सर्व संकटे दूर कर पूर्ण भक्तिभावाने कमेंट करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी सबस्क्राईब देखील नक्की करा.